नमस्कार प्रेक्षको, marathi maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. तात्या मोरे, वसंत तात्या मोरे, सोशल मीडियावरील त्या प्रत्येक व्यक्तीला म्हणजे महाराष्ट्रातील, आता पुण्यामधले तर बरेचसे लोक त्यांना ओळखतातच समोरासमोर, शहरातील असतील, पुणे जिल्ह्यातील असतील, इतर सगळ्या ठिकाणची लोकं त्यांना ओळखतातच. मात्र पुण्यासह महाराष्ट्रातील अनेक असे सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असणारे लोक वसंत तात्या मोरे यांना ओळखतात. ते मनसेचे नेते होते गेल्या 15-17 वर्षांपासून. त्यांनी सांगितल्याप्रमाणे 20-25 वर्ष झालं ते पक्षाचं काम करत होते आणि काल त्यांनी म्हणजे 2 दिवसापूर्वी मनसेला अखेरचा नमस्कार केला आहे. मनसेला त्यांनी सोडचिठ्ठी दिलेली आहे आणि त्यांचा फोटोही आम्ही सोशल मीडियावर पाहिला, राज ठाकरेंच्या फोटोसमोर, आणि त्यांनी असं लोटांगण घेतलं. माध्यमांशी बोलत असताना वसंत मोरेंच्या डोळ्यामध्ये चक्क अश्रू आले. पार्टीसोबत केलेलं प्रामाणिक काम आणि त्या कामाची पावती म्हणून त्यांच्या विरोधात कार्यकर्त्यांच्या तक्रारी किंवा मग पार्टीने अशा प्रकारे त्यांना बेदखल करणं, त्यांनी जी काही मागणी केली होती त्या मागणीला काहीही प्रतिसाद न देता त्यांना चक्क पार्टीमधून बाहेर निघून जाण्यासाठी दरवाजे मोकळे करण्यात आले किंवा मग मजबूर करण्यात आलं. अशा प्रकारची सगळी परिस्थिती वसंत मोरेंनी बोलून दाखवली. आता वसंत मोरेंचं पार्टीसाठी काय नेमकं काम आहे हे मी सांगायची गरज नाही किंवा मग कुठल्या एखाद्या व्यक्तीने सांगायची गरज नाही आहे. पुण्यातील तो प्रत्येक व्यक्ती वसंत मोरेंचं काम सांगणारा तुम्हाला कुठेही गल्लीबोळामध्ये पाहायला मिळेल किंवा मग कुठेही भेटेल. या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा वसंत मोरेंना पार्टीमधून चक्क बाहेर निघावा लागलाय. वसंत मोरेसारखा राज ठाकरेंचा चाहता पार्टीमधून सोडून गेल्यानंतर पार्टीची काय हालत असेल, काय परिस्थिती असेल हे पार्टीच्या लोकांना माहीत असावं. मात्र राज ठाकरेंना ते का कळलं नसावं हा सगळ्यात मोठा सवाल आहे. राज ठाकरेंचे कट्टर समर्थक आहेत अविनाश जाधव, ठाणे पालघर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष काहीतरी अविनाश जाधव आहेत आणि त्यांनी एक पोस्ट केली, म्हणजे वसंत मोरेंनी पक्षाला सोडचिठ्ठी दिल्यानंतर अविनाश जाधव यांनी पोस्ट केली. त्यांचं असं म्हणणं होतं, म्हणजे त्यांनी एक जुनी म्हण त्या ठिकाणी दाखवून दिली पोस्टमधून की हातीवरून एका राजाची मिरवणूक काढली जात होती आणि गावोगावी ठिकठिकाणी जे आहे ते त्या राजाची ओवाळणी औक्षण केलं जायचं. मात्र हत्तीवर बसून जात असताना एकीकडं राजाची ओवाळणी केली जायची, त्याचं औक्षण केलं जायचं, तर दुसरीकडं हत्तीलाच वाटत होतं की माझी ओवाळणी केली जाते. म्हणजे हत्तीला हे माहीत नव्हतं की आपल्या पाठीवर जो आहे तो राजा बसलेला आहे आणि त्याच्यामुळे आपलं औक्षण किंवा मग राजाचं औक्षण केलं जातं आहे, आपलं केलं जात नाही आहे, हे हत्तीला जाणीव नव्हती. आणि म्हणून हत्तीला वाटायचं की आपलीच जे आहे ते पूजा अर्चा औक्षण होतं की काय, असा भास त्याला होत होता, असं अविनाश जाधवांना म्हणायचं होतं. म्हणजेच की काय, अविनाश जाधवांना स्पष्ट असं म्हणायचं होतं, त्या पोस्टचा अर्थ मी सांगतो तुम्हाला, की जी काही प्रसिद्धी आहे वसंत मोरेंना मिळालेली ती फक्त राज ठाकरेंमुळे मिळालेली होती. आता वसंत मोरेंनी जे काही आंदोलनं केली होती, जे काही इतर सामान्य लोकांना मदत केली होती, ज्या ज्या गोष्टी जनहिताच्या वसंत मोरेंनी केल्या होत्या, त्या ठिकाणी कोणत्या आंदोलनाला राज ठाकरे वसंत मोरेसोबत होते याचं उत्तर अविनाश जाधव यांनी दिलं पाहिजे. आता अविनाश जाधवांना काय नेमकं खुपलं, काय नेमकं वाईट वाटलं वसंत मोरेंनी पार्टीमधून गेल्याचं, हे मला नाही माहिती. मात्र एक सामान्य नागरिकांसारखा प्रश्न आणि पुणेकरांना पडलेला प्रश्न हा आहे की वसंत मोरेंनी जे काही आंदोलन केले ते स्वबळावर केले. काही लोकांची अशी चर्चा, असं स्पष्ट म्हणणं आहे की वसंत मोरेंनी पुण्यामध्ये मनसे जिवंत ठेवलेली आहे आणि ती येणाऱ्या काळामध्ये मृत अवस्थेत असेल असं तिथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. आता वसंत मोरेंनी जी आंदोलनं केली तिथं कुठेही राज ठाकरे, मग ते काय एखाद्या कार्यालय तोडफोड करायचं असेल, कुठली एखादी टॅक्सी तोडफोड करायची असेल, कुठला एक पेट्रोल पंप किंवा मग कुठली एखादी खाजगी कंपनी जे नागरिकांचे पगार करत नाही, स्थानिक लोकांना त्रास देते किंवा मग काही अतिक्रमण असेल, त्या त्या ठिकाणी जे काही आंदोलनं आक्रमकतेनं मनसे स्टाईलनं करायचं काम जे मोरे करत होते त्या आंदोलनामध्ये कधीही राज ठाकरे दिसले नाही. मग राज ठाकरेंसारखी किंवा मग राज ठाकरेंच्यामुळं वसंत मोरेंना प्रसिद्धी मिळाली असं कसं काय म्हणता येईल अविनाश जाधव, हा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. असो, अविनाश जाधव यांचं काय नेमकं वसंत मोरेंचं बिनसलेलं हे मला माहीत नाही. मात्र सामान्य नागरिकांचं म्हणणं होतं की राज ठाकरे कधीही आंदोलनात आले नाहीत. जी प्रसिद्धी मिळालेली आहे, जे काही काम केलेलं आहे वसंत मोरेंचं, ते त्यांचं प्रॉपर काम आहे, ते कृतज्ञ आहेत म्हणून त्यांना लोकप्रियता मिळालेली आहे. पार्टी आणि राज ठाकरेंचा काहीही संबंध नाही अशी त्या ठिकाणी पुण्यामध्ये चर्चा आहे. आता वसंत मोरेंना खासदारकी त्या पुण्यामधून लढवायची होती जिथं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे, म्हणजे 14ला अनिल शिरोळे होते आणि 19ला जे आहे ते गिरीश बापट होते. पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या 10 वर्षांपासून जे आहे ते त्या ठिकाणी खासदार आहे आणि तिथली उमेदवारी मनसेमधून जे आहे ते वसंत मोरे मागत असावेत, तिथून त्यांना खासदारकीची निवडणूक लढवायची होती. मात्र मनसे आणि भारतीय जनता पार्टीची अटॅचमेंट अंतर्गत पडद्यामागून आहे आणि म्हणून वसंत मोरेंना तिथली उमेदवारी मिळाली नाही अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. म्हणून वसंत मोरेंना बाहेर पडावं लागलं. एकीकडं आपल्याला निवडणूक लढवायचीच आहे, आपली लोकप्रियता आहे, आपलं काम आहे, स्थानिक लोकांना फक्त शहरामध्ये नाही तर केंद्रामध्ये जाऊन जे आहे ते न्याय मिळवून देण्यासाठी, त्यांचे कामं सोडवण्यासाठी, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी दोन पावले पुढे गेलं पाहिजे. आपण कुठेतरी महानगरपालिकेमध्ये राहून, नगरसेवक राहून या सगळ्या गोष्टी गरजा पुरवल्या जाऊ शकत नाहीत, म्हणून आपल्याला पुढं जायचं आहे. या दृष्टिकोनातून वसंत मोरेंना निवडणूक लढवायची होती. आणि खरं तर वसंत मोरे हे गिरीश बापट किंवा मग भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही उमेदवाराला जड ठरू शकले असते, अशी परिस्थिती असल्यामुळे वसंत मोरेंची तीच जागा मागणी होती आणि भारतीय जनता पार्टीला ते फार जड गेलं असतं. वसंत मोरेंची फार मोठी लोकप्रियता आहे. आता मुरलीधर मोहोळ यांना त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली आहे भारतीय जनता पार्टीकडून. म्हणजेच मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी द्यायचं झालं आणि मनसेने तिथं उमेदवार उभा केला वसंत मोरेसारखा, तर मुरलीधर मोहोळ हे निवडून येतील याची कुठल्याही प्रकारची गॅरंटी नाही. म्हणूनच की काय वसंत मोरेंना एक प्रकारे पार्टीमधून जाऊ दिलं, मात्र उमेदवारी त्या ठिकाणी दिलेली नाही. अर्थात भारतीय जनता पार्टी आणि मनसेसोबत काहीतरी सेटलमेंट झालेली आहे अशा प्रकारची शंका व्यक्त केली जाते. तसे सवाल कुजबूज पुण्यामध्ये आपल्याला ऐकायला मिळते. आता वसंत मोरे नेमके कुठं जाणार आहेत? दोन ऑप्शन आहेत. ठाकरेंकडून सुद्धा त्यांना बोलावणं आलेलं आहे. काँग्रेसचा नेता एक जाऊन वसंत मोरेंना काल भेटून आलाय. शरद पवार गटाकडे ते जाणार असल्याचं बोललं जात आहे. वसंत मोरे शरद पवार गटाकडे गेले तर त्यांना तिथून उमेदवारी मिळू शकते. गेल्या 10 वर्षांपासून तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंवा मग महाविकास आघाडीचा खासदार आलेला नाही. मुरलीधर मोहोळ यांना जर टक्कर द्यायची असेल तर वसंत मोरे हे एकमेव पर्याय त्या ठिकाणी पुणे लोकसभेसाठी असू शकतात. महाविकास आघाडीकडून म्हणजे शरद पवार गटाकडे ते गेले किंवा मग उद्धव ठाकरे गटाकडे गेले तर तिथून कुठल्याही प्रकारची काहीही अडचण न येता वसंत मोरेंना त्या ठिकाणी उमेदवारी दिली तर वसंत मोरे हे मुरलीधर मोहोळ यांना टक्कर देऊ शकतात. मुरलीधर मोहोळ यांच्याकडं काम नाही आहे, मात्र पार्टीचं नाव आहे. वसंत मोरेकडं पार्टीचं नाव असेल नसेल, स्वतःची फार मोठी ओळख आहे, स्वतःचं कर्तृत्व वसंत मोरेकडं आहे, त्यामुळे मुरलीधर मोहोळ यांना ते टक्कर देऊ शकतात अशी त्या ठिकाणची परिस्थिती आहे. तिथल्या स्थानिक नागरिकांचं स्पष्ट म्हणणं आहे. आता महाविकास आघाडी किंवा मग शरद पवार, उद्धव ठाकरे यांनी ठरवायचं आहे. आणि वसंत मोरेंनी ज्या प्रकारे राज ठाकरेंवर एवढं अतोनात प्रेम असताना सुद्धा पार्टी सोडली, त्यानंतर आपण पार्टी सोडल्याचं आणि त्यांच्या कर्तृत्वाचं कुठंतरी योग्य स्थान मिळालं पाहिजे यासाठी जे आहे ते प्रयत्न केले पाहिजेत. कुठेतरी चांगल्या ठिकाणी उमेदवारी मिळावी यासाठीचे प्रयत्न वसंत मोरेंनी केले पाहिजेत. खरं तर वसंत मोरे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडे जाणार असल्याचं बोललं जातं, तशी दाट शक्यता वर्तवली जाते. आता नेमकं वसंत मोरे काय नेमकी भूमिका घेतात, कुठल्या पार्टीमध्ये प्रवेश करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.